हे म्हणे बाबड्या, येऊ का मी? जाऊ मी? नको. आणि काय करू दिवसभर तुझ्याबरोबर खेळू? हा काय हा <laughs> तुझ्यासोबत खेळू का? गप बस, तुला नाही काय काम, बिनकामाचा आहेस तू. बिनकामाचा आहे ना तू बाबड्या? हा म्हणते. <laughs> मग मी मला तर जाऊ दे, जाऊ का? अरे देवा, येतो की बाबा मी. हा तू झोपीत हा बबी. <laughs> मग तुला वाटतं का बाबा नको जायला कामाला बाबड्या? हा बरोबर पट्ट्या. कसं कळतंय बोललेलं तुला? बरोबर परफेक्ट बोलतो का नाही? हरी रो हो काय हो. चल येतो मी. <laughs> रुसलाय का तू माझ्या? हो का बरं? मी चाललोय म्हणून जॉबला. अरे हो अरे राजा बबी ए पिल्या. <laughs> पहिलं काय करायचं या पोराचं? असलं बोलणार मांजर कुठं असन रे? ए बाब्या, मांजरासारखं बोलत जा ना, पोरासारखं बोलतो तू. लहान लहान पोरग आहे का? अरे बबी, लहान पोरग आहे तू? हो बरं बरं ठीक आहे. हो हो, हाय हाय हाय, लहान पोरग आहे तू माझं. चल आता खेळा, भांडणं करू नका बाबड्या, भांडणं करू नको, शंभूला मारू नको, ब्राउनीला मारू नको. हा चल येऊ मी. ए बब्या, ए बाबड्या, चल इथे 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 बबी, इथे माग उन्हाला झोपा तू. हा ठीक आहे, मी चाललो आता, चाललो मी आता, जाऊ का? <laughs> तू खेळ बाब्या, हा खेळ खेळ, मी जातो. हा बाबा. नाही अवघड आहे रे, अवघड आहे खरंच पोरांचं. बबडी बाळा खेळा तू, खेळा, मी चाललो. हा ब्राउनी, ब्राउनी येऊ का बाळा? काय एक नाही दोन नाही तिचं, काय नाही, निवांत असतंय तिला. चालला बाबा. बबड्या ए हिरो, ए बबी, आई मारू नको, भांडणं करू नको, गोळ्या खा, गोळ्या दिल्यात खायला, पाणी दिलंय. ते बघ तो तसं म्हणलं की चालू करतंय ते बघ, हे का?
आता भांडणं करायला ना एक नंबर पोरगा आहे हा. नुसते भांडणं पाहिजे त्याला, बाकी काय नको. चेहरा कसा गरीब दिसतोय. अरे गरीब आहेस का तू बाबड्या? ते बघा झाल्या उचापती चालू, काय नाही काय. रुसून बसतोय बाबा, रुसून रुसून बसतोय ना. हं बाबा जॉबला चाललं की रुसून बसतोय, जाऊ नका म्हणून. मॅडम ओ काय करताय तुम्ही? काही करा, ते जाळी काय निघणार नाही कुठून आता, नेट निघत नाही, काळजी करू नका. चल चला. शंभू कुठे? शंभू कुठे गेला? का रे बाळा? काय काय हो हो काय काय रे काय? चल येतो हा बे मी. आल्यावर आल्यावर तुला राऊंड मारतो. चल आल्यावर खाली घेऊन जातो तुला मी. हा बुब्याकडं. हा? चल येऊ का? चाललो मी.